नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आम्ही जाऊ लागलो गावाकडं, म्हणजे आपलं राणी सावरगाव राणी सावरगावला. तिथूनच आमचं कागणेवाडी गाव हे एक ते दीड किलोमीटर अंतरावर असल्यामुळं आम्हाला ती आता सवयच लागून गेली आहे की चला आम्ही चाललो गावाकडं असं. तर वाटेमध्ये ही मन्याड नदी बघू शकता तुम्ही, कसली भारी भरली आहे आणि असं वाहली आहे पूर्ण. आणि बाहेर पाऊस पण सुरू होता. तर छान असा पावसाचा आनंद घेत घेत आम्ही निघालो छान अशा गावाकडच्या रस्त्यानं. आणि गावाकडे जाते वेळेस आपल्या सावरगावच्या आपल्या देवीचं दर्शन घ्यायचंय. तर इतका छान आता नवरात्रीचा उत्सव सुरू आहे की एकच नंबर. तर आमच्या तिथं राणी सावरगावला तर आपल्या सगळ्यांना सगळ्यांना माहिती आहे की सगळ्यांचं कुलदैवत असलेली राणी सावरगावची रेणुका देवी, तिथं मंदिर आहे रेणुका देवीचं. तर त्या मंदिराचं आपल्याला आता दर्शन घ्यायचं आहे देवी मातेचं. तर छान असं आता आपण देवीच्या दर्शनाकडे जाते वेळेस वाटेमध्ये आता सध्या एवढे स्टॉल लागले तर आपलं फरसाण चिवडा, परत जिलेबी, गरम गरम भजे, त्याच्यानंतर आपलं हळदी कुंकवाचे सामान, परत देवीचं सगळं ओटीचं वगैरे सामान, सगळ्या सगळ्या वस्तू अवेलेबल झाल्या आहेत. तर हे कुंकू बघू शकता तुम्ही, कसला लाल फुंद असं कुंकाचे वगैरे स्टॉल इतके छान छान लागलेत आणि इतका मस्त परिसर झालाय की त्या परिसराकडे आपण बघतच राहू, एवढं असं मन भरून येण्यासारखं आणि आकर्षित होण्यासारखं. तर हे आमचे हनुमंत भाऊ आहेत. तर आम्ही दिसल्यामुळे आम्हाला त्यांनी बोलण्यासाठी आले आमच्याकडं. त्यांना थोड्याशा गप्पा मारल्या आणि देवीचा प्रसाद घेतला. आणि प्रसाद घेतल्याच्या नंतर मग आम्ही लागलो पुढच्या प्रवासाला. तर चला असंच व्हिडिओला कनेक्ट राहा, मी पूर्ण देवीच्या दर्शनासहित तुम्हाला व्हिडिओ दाखवते. तर त्याच्यानंतर कल्लोळामध्ये आलो होतो आम्ही. तर कल्लोळामध्ये हातपाय तोंड वगैरे धुवून आम्हाला जायचं होतं देवीच्या गाभाऱ्यामध्ये. तर खाली एकदम पायऱ्यावर शेवाळ झाल्यामुळं मी पटकन बाहेर पाय काढले, कारण माझ्यासोबत मानसी पण होती हाताला पकडलेली. तर त्याच्यामुळं म्हणलं जाऊ त्या पाय वगैरे निसटल म्हणून पटकन आम्ही बाहेर निघालो तिथून. तर पैसे कसे कमवायचे तर ह्या दादांकड दादांचं ताजं उदाहरण बघून घ्या तुम्ही. तर व्हिडिओ शूट करताना थोडंसं माझं बोट आलंय मध्ये, कारण माझ्या एका हातात मानसी होती आणि एका हातात मोबाईल होता, त्याच्यामुळं ते व्यवस्थित म्हणजे ते बोट आलं मध्ये कॅमेऱ्याच्या वर आल्यामुळं. तर पैसे कसे कमवायचे तर ह्या नक्कीच दादांकडून शिका, कारण आता कल्लोळामध्ये प्रत्येकजण एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये असे काय काय चिल्लर टाकत राहते. तर मग मी त्यांच्यासोबत थोडंसं बोलले. मी म्हणलं हे नेमके पैसे कसे काढतो, मला हे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही दाखवा. तर त्यांनी मला म्हणले बरं थांबा म्हणले, तुम्ही व्हिडिओ पण घ्या आणि मी तुम्हाला दाखवतो पण. एक आपलं लयचुंबूक होतं, तर ते सुतळी गच्च बांधलेली होती गोल गोल लयचुंबूकला, आणि ते पूर्ण असं पाण्यामध्ये लांब फेकायचं आणि लांब फेकून असं व्यवस्थित सावकाश असं वळून घ्यायचं कुठं अलीकडं. तर आणि ते जे अँगल बसवलं आहे, अँगलपासून खाली एकदम खोल आहे कल्लोळ, तर अँगलपासून वरती पायऱ्या येतात. तर ते पायऱ्यांपर्यंत त्यांनी म्हणजे असं फेकलेले टाकलेले पैसे असतात, सॉरी देवीच्या कल्लोळामध्ये. तर त्यांनी आता बाहेर काढते. तर प्रत्येक लयचिंबुकला त्यांचे पंधरा रुपये, वीस रुपये, दहा रुपये, म्हणजे दहाच्या पुढूनच पैसे येतात म्हणले त्यांनी. आणि दिवसाची पाचशे ते सहाशे रुपये त्यांची कमाई असते म्हण.
तर मी म्हणले हे तुम्ही बारा महिने करता का नवरात्री फक्त? तर त्यांनी म्हणले म्हणजे नवरात्रीत जरा जास्त भेटतात, बारा महिने भेटत नाहीत म्हणले, त्याच्यामुळे नवरात्रीमध्ये आम्ही असं क घेता म्हणले त्या कल्लोळातले पैसे. तर प्रत्येक चक्राला दहा रुपयाच्या पडून येते. तर म्हणजे मला मस्त वाटलं, काहीतरी वेगळा काहीतरी बिझनेस म्हणल्यासारखं छान आहे. तर त्याच्यानंतर मग आता आपण महाद्वारामधून आपल्या देवीच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करायचा आहे. तर सध्या वटाणे, फुटाणे, परत ते खारी मुरमुरे, त्याला काय निजामाबादी मुरमुरे मुरमुरे म्हणतात, असा प्रत्येक प्रत्येक वस्तूंची विक्री, प्रत्येकाचे स्टॉल लावलेले आहेत. परत प्रत्येक ठिकाणी प्रसाद वगैरे. तर इथं मला प्रसाद घ्यायचा होता कारण इथला खूप छान पेढा लागते टेस्टी खायला. तर छान असा मी इथलचा प्रसाद घेतला आणि थोडंसं त्या आजीबाईंना बोलले, तर त्या आजीबाई म्हणल्या मला पण व्हिडिओमध्ये घे. मी म्हणलं ठीक आहे चालते, तुम्ही पण या माझ्यासोबत सोबत. तर छान असं त्यांना पण थोडंसं व्हिडिओमध्ये घेतले, थोडं बोलून मग मी निघाले समोर आपल्या महाद्वारामध्ये एंट्री करायची आपल्याला. तर पोलिसांचा बंदोबस्त आहे, परत येणारी जाणारी पब्लिक आहे आपली तिथं. तर हे रेणुका देवीचं महाद्वार आहे, मोठं म्हणजे गाभाऱ्यात जाण्याची एंट्री, पाठीमागचं महाद्वार आणि हे देवीच्या गाभाऱ्याची एंट्री आहे. तर छान आता परिसर संध्याकाळी आम्ही सहा वाजता गेल्यामुळं तेवढी गर्दी नव्हती. तर दिवसभरामध्ये एवढी गर्दी असते तिथं की दर्शन दोन दोन तीन तीन तास होतच नाही. तर मानसी आणि वीरा दोघींचा मस्त असा धिंगाणा सुरू होता, हसत खेळत छान असं फ्रेश वातावरणामध्ये आपल्याला देवीचं दर्शन घ्यायचंय. तर देवीचा समोरच आपलं हे आहे, काय म्हणतात अग्निकुंड. तर अग्निकुंडाचं दर्शन घेऊन आता सध्या अँगल आहे तिथं बसवलेले आणि कुठूनही कुठं घुसता येत नाही सध्या, कारण नवरात्रीमुळं खूपच पॅकिंग केल्या. गर्दी असल्यावर थोडं लांबून जायचं, आता सध्या गर्दी नसल्यामुळं जवळच्या अँगलमधून त्यांनी रस्ता काढून दिलाय आणि पलीकडनं आहे पण तिथं रस्ता क्लोज केल्यामुळं पुढं काही जाता येत नाही. तर छान असं दर्शन घेण्यासाठी आता आपण देवीच्या एकदम मुख्य गाभाऱ्यामध्ये जात आहोत. तर खूपच मस्त आणि छान एकदम वाटायलंय, खूप प्रसन्न वाटायलंय कारण नवरात्रीमध्ये. आणि घट तर बापरे इतके भारी दिसायले ते, छान असे टोपल्यामध्ये बसवले त्यांनी आणि वरतून माळी वगैरे सोडलेल्या, परत इतका छान गाभारा सजवलाय की एकच नंबर सध्या. आणि छान असं गाभाऱ्यामध्ये दर्शन घ्यायला गेलोत, पण त्याच्या अगोदर घटांचं दर्शन घ्यावे आणि तुम्हाला पण द्यावं म्हणलं, कारण प्रत्येकाला काही काही अडचणीमुळे कुणाला दर्शन घेणं म्हणजे शक्य होत नाही. त्यांनी नवरात्री झाल्यावर कोणी घेतात तर नवरात्रीच्या अगोदर कोणी घेतात, तर ज्यांना शक्य होत नाही त्यांनी माझ्या व्हिडिओच्या मार्फत नक्कीच दर्शन घ्या. आणि कसं वाटलं दर्शन घेऊन ते पण मला कमेंट करून सांगा, कारण मी व्हिडिओ छान असा शूट करून आणलाय माझ्या पद्धतीनं तरी आता. तर लेकरांना प्रसाद खायचा होता, तर तिथल्या महाराजांनी थोडा थोडा त्यांना प्रसाद दिला. तर हे आपल्या आई भ- मातेचं दर्शन घ्या, रेणुका मातेचं. तर मी मन भरून दर्शन घेतलं आणि तुम्ही पण घ्या. तर किती सुंदर तेज आलंय देवीच्या चेहऱ्यावर आणि किती लकलक असा एकदम भारी वाटायलंय ते गाभारा. तर मी थोडंसं थांबून तिथं दर्शन घेतलं आणि खूपच मस्त वाटलं मला. तर तुम्ही पण नक्कीच सांगा कसं वाटलं तुम्हाला दर्शन घेऊन. तर त्याच्यानंतर मग दर्शन घेऊन थोडंसं मी अलीकडे आले, कारण मला थोडासा व्हिडिओ शूट करायचा होता आणखीन, कारण ते घटाचा व्हिडिओ मी लांबून घेतला होता पण मला जवळून घ्यायचा होता. तर हे तोरण वगैरे खरंच एकच नंबर आणि छान असं वाटलं. त्याच्यानंतर मग पाठीमागे ह्यांना म्हणलं तुम्ही मानसीला घेऊन या, तोपर्यंत मी पुढं थोडंसं जाते. तर छान असं आपलं गंगाताई पण होत्या आमच्यासोबत, तर त्यांनी पण दर्शन घेतलं आणि लेकरं तिथंच होते उभा. मी म्हणलं तुम्ही सगळे दर्शन घ्या, मी व्हिडिओ शूट करते. अगोदर मी दर्शन घेतलं. तर त्याच्यानंतर छान असं दर्शन घेऊन आता आम्ही निघालो. तर आमची मानसी थोडीशी चुकली होती तिथं, तर कशी घाबरून गेल्या बघा तुम्ही व्हिडिओमधून. तर छान अशी आता बायकांच्या पाठीमागून येते, म्हणजे मला तरी लईच हसू आलं. तिथले तिथंच थोडंसं हे झालं, हात सुटला होता तिचा, तर तिने पलीकडून गेली ना, आम्ही अलीकडून आलो, एवढाच फरक झाला. तर त्याच्यानंतर ग गाभाऱ्याच्या बाहेर आता आलोत आम्ही आणि देवीच्या पाठीमागं पण छान असं मंदिर आहे, तर गणपती बाप्पाचं, परत असं एक दोन मंदिर आहेत. तर छान असं तिथं पण दर्शन घ्यायचंय. तर मग मानसी म्हणली मीच प्रसाद दाखवते. बरं ठीक आहे चला म्हणलं. छान असं तिनं सगळ्या देवांना प्रसाद थोडा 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 ठेवला, परत दर्शन घेतलं आम्ही. हे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे इथं. तर मस्त असं दर्शन घेऊन आता आम्हाला जायचंय परडी भरायला, कारण नवरात्रीमध्ये प्रत्येकजण परडी भरत असते. तसंच मी पण परडीचं सामान सगळं घरून घेऊन आलेले आहे. तर परडीच्या तिथं पण तेवढी गर्दी नव्हती. आणखीन आता एक चार पाच दिवस झाल्याच्या नंतर ना खूप गर्दी वाढते सावरगावमध्ये आणि तिथं लईच जास्त गर्दी वाढते. तर छान अशी आता आपण देवीची परडी भरून घेऊ, कारण देवीला नैवेद्य वगैरे जातो. तर आपण दिवसाची गर्दी करण्यापेक्षा चला म्हणलं मोकळ्या टाईममध्ये सं संध्याकाळचं दर्शन घ्यावं, कारण खूप सुंदर असं वाटतंय. आणि खरंच सावरगाव एवढं आता सध्या हे झालंय, म्हणजे सगळं लकलक झाल्यासारखं, कारण इतकं छान वाटायला तिथला परिसर आणि खूप सुंदर सगळा पोलीस बंदोबस्त वगैरे असल्यानं पार्किंगची व्यवस्था, परत मंदिरामध्ये येणाऱ्या भक्तांना वगैरे काही अडचण येऊ नये त्याची खूप छान आपलं हे राबवलेलं आहे तिथं मंडळानं, की गर्दी व्यवस्थितच दर्शन वगैरे व्हावं सगळ्यांचं, गर्दीमध्ये कुणाचा तुडवा वगैरे होऊ नये यासाठी, कारण छोटे लेकरं पण असतात, सगळे असतात, तर सगळ्यांची काळजी घेऊनच आपल्या तिथं संस्थांना मस्त केलेलं आहे. पूर्ण अँगल वगैरे केलेत बांधून आणि तिथून गोल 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 फिरून दर्शनाची छान अशी सोय केलेली आहे. तर परडी भरायला पण एक दोघी आजी माझ्या समोर होत्या, तर जाऊ द्या म्हणलं त्यांचं होऊ द्या, कारण आपण निवांत परडी भरून घेऊ. तर मी परडीमध्ये आपल्याला जेवढं लागते ना सामान तेवढं घेऊन आले. तर छान असं अगोदर हळदी कुंकू परडीला लावून घेतलं आणि त्याच्यानंतर मग त्या समोर जे बसल्या होत्या ना काकू, त्यांना पण हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. त्यांच्या त्या मानाच्या परड्या वगैरे असतात मध्ये बसलेल्या. तर छान असं त्यांना पण हळदी कुंकू लावलं. त्याच्यानंतर मग त्यांना विचारलं आता हे कुठं कुठं ठेवू, कारण ते त्यांना पण उचलायला भरपूर अडचण येते ना, त्याच्यामुळे मी कॅरी बॅग बांधून नेलत्या. त्या ताई म्हणल्या मला सोपं जाते, तुम्ही काय करा पूर्ण कॅरी बॅगच तशा राहू द्या, प्रत्येक ह्याच्यामध्ये प्रत्येक टाका म्हणल्या धान्य. मग तसंच मी टाकले आणि छान असं दर्शन घेऊन आता आम्ही निघणार होतो आमच्या घरच्या प्रवासाला. तर त्या अगोदर छान असा व्हिडिओ मी छान शूट करून घेतला आणि तुम्ही पण सावरगावला गेला असतात तर नक्कीच कमेंट करून सांगा की दर्शन घेऊन कसं वाटलं काय नाही. तर इतकं तिथं कुंकाचा सडा आणि हळदीचा सडा झालाय की सगळं मंदिर असं लाल लाल झालेलं आहे. कारण असं आता भाविकांची गर्दीच तेवढी आहे, नवरात्र म्हणल्यावर तर बघायचं कामच नाही. मग परडी वगैरे भरून थोडंसं आम्ही बसलो तिथं आणि बसल्याच्या नंतर मग आम्हाला खायचा होता प्रसाद. तर छान असा थोडा थोडा प्रसाद खाल्ला आणि ही मानसी आणि वीराचा खूप जास्त धिंगाणा होता. तर लहानपण देगा देवा म्हणल्यासारखं लेकरं तर एवढे खुश होते आणि एवढे फ्रेश होते की एकच नंबर. खेळा म्हणलं काय गर्दी वगैरे काहीच नाही, खुलं खुलं परिसर असल्यामुळं त्यांना छान असं खेळता आलं. आणि पूर्ण व्हिडिओ मला व्हॉइस ओव्हर करावा लागला, कारण तिथं आता सध्या नवरात्रीमध्ये गाणे सुरू आहेत लावलेले, तर त्याच्यामुळं ते आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की कॉपीराईटचा इश्यू येते, त्याच्यामुळं मग मी पूर्ण व्हॉइस व्हिडिओ केला. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आमच्या राणी सावरगावचा व्हिडिओ कसा वाटला नवरात्रीतला हे पण कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि त्याच्यानंतर इथं थोडंसं पाणी वगैरे सांडल्यामुळं पाय निष्ठायले, त्याच्यामुळं त्यांनी मॅट टाकून दिल्यामध्ये, तर तुम्ही पण त्या मॅटचाच वापर करा, कारण आमची मानसी पाय निसटून तिथं पडली. तर चला.